महाराष्ट्रातील उद्योग गुजरात नंतर मध्य प्रदेशात पन्नास हजार गेल प्रकल्प महाराष्ट्राबाहेर शिंदे सरकारच्या उद्योग जबाबदारी होती या कंपनीशी कोऑर्डिनेशन करणं संपर्क साधणं त्यांना आग्रह करणं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देणं शिंदे सरकार सत्तेत आल्यापासून मागील दोन वर्षात महाराष्ट्रातील सतरा प्रकल्प गुजरातला गेल्याचा आरोप विरोधकच करत असताना आता त्यात भरीस भर म्हणून गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड म्हणजेच गेल कंपनीचा पन्नास हजार कोटींचा प्रकल्प देखील महाराष्ट्रातून मध्य प्रदेशला गेल्याची माहिती समोर आली त्यामुळे आधीच अब्जावधींचा प्रकल्प गमावलेल्या महाराष्ट्राला आता आणखी एका पन्नास हजार कोटींच्या गॅस प्रकल्पापासूनही मुकावं लागणार गेल कंपनीच्या याच प्रकल्पासोबत भारत पेट्रोलियम कॉर्पचाही सहा अब्ज डॉलरचा इथे क्रॅकर प्रकल्पही मध्य प्रदेशच्या बिना रिफायनरी इथं हलवण्यात आला आता महाराष्ट्रातून गुजरातला हलवण्यात आलेले प्रकल्प कोणते तेही पहा वेदांता पॉक्सकॉन एक लाख चोपन्न हजार कोटी टाटा एअरबस बावीस हजार कोटी बल्क ड्रग्स पार्क तीस हजार कोटी मेडिसिन डिव्हाइस पार्क चारशे चोवीस कोटी सिंधुदुर्ग होणारा पाणबुडी प्रकल्प नॅशनल मरीन पोलीस अकादमी आंतरराष्ट्रीय आर्थिक सेवा केंद्र पेटंट डिझाईन ट्रेडमार्क केंद्र मुंबईतील हिरे बाजार महाराष्ट्रातील औद्योगिक गुंतवणूक सव्वीस टक्क्यांवर खाली घसर तर गुजरात मधली गुंतवणूक बेचाळीस टक्क्यांवर गेली त्यामुळे उद्योगधंद्यांमध्ये प्रगतीशील म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातून मोठे प्रकल्प बाहेरच्या राज्यात जाणं ही चिंतेची बाब सबके सब चोर एक्सेप्टेबल नहीं है